माढ्यात दोन सिंहामध्येच होणार लढत, sharad pawar गटाकडून जवळपास नाव निश्चित. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघ हा बालेकिल्ला पुन्हा मिळवण्यासाठी sharad pawar गटाने जोरदार डावपेच आखायला सुरुवात केली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मतदारसंघात विजय निश्चित मेळावे सुरू केले आहेत. भारतीय जनता पक्षाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना टक्कर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून अभयसिंह जगताप यांचे नाव पुढे आले आहे. त्यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत जयंत पाटील यांनी टेंभुर्णीतील मेळाव्यात बोलताना दिले आहेत. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून अभयसिंह यांची लढत होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला पक्षातूनच विरोध होत आहे. अकलूज येथील मोहिते पाटील यांनी तर निंबाळकर यांच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायचीच असा चंग त्यांनी बांधला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणुकीची तयारी गेल्या वर्षभरापासूनच सुरू केली आहे. मेळावे आणि गाठीभेटी ते घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटानेही हा बालेकिल्ला पुन्हा कोणत्याही परिस्थितीत मिळवायचाच यासाठी तयारी चालवलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने sharad pawar गटाकडून मतदारसंघात मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या मतदारसंघात विजय निश्चित मेळावे घेण्यास सुरुवात केली आहे. जयंत पाटील यांनी पहिल्या टप्प्यात टेंभुर्णी, दहिवडी, वेळापूर येथे मेळावे घेतले आहेत. त्या मेळाव्याला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान टेंभुर्णी येथील मेळाव्यात बोलताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. अभयसिंह जगताप हे सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील म्हसवडगावचे रहिवासी आहेत. संगणक अभियंता असलेले जगताप यांची पुण्यात कंपनी आहे. sharad pawar यांच्या गटात ते मागील 5 ते 6 वर्षापासून सक्रियपणे काम करीत आहेत. मेळाव्यात बोलताना जयंत पाटील यांनी जगताप यांच्या कामाचे कौतुक केले आहे. sharad pawar यांच्यासोबत अभयसिंह जगताप यांनाही माढा लोकसभा मतदारसंघात मोठी सहानुभूती असल्याचे जयंत पाटील यांनी म्हटले आहे. ज्या बाजूला sharad pawar असणार त्याच बाजूने माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागणार आहे असा एक सर्वे सांगत आहे. आम्ही जनमताची चाचणी केली आहे. मी कधीही मोकळं बोलत नाही. माढ्यात sharad pawar यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे. त्यामुळे अभयसिंह जगताप तुमचे भवितव्य उज्ज्वल आहे, असेही जयंत पाटील यांनी या मेळाव्यात बोलताना नमूद केले. अभयसिंह जगताप यांचे माण तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठे काम आहे. त्यांनी कोरोना काळात कोविड हॉस्पिटलची उभारणी करून शेकडो लोकांचे जीव वाचवले आहेत. तसेच खुद्द जगताप यांनीही माढा लोकसभा मतदारसंघाचे दौरे सुरू केले आहेत. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे मेळावे, महिला मेळावे घेतले आहेत. जगताप यांचे माढ्यातील वाढते दौरे आणि जयंत पाटील यांनी दिलेले संकेत यामुळे माढ्यातून अभयसिंह जगताप यांची उमेदवारी आता पक्की समजली जात आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघातही अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाने आम्हाला संधी दिली तर माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढविण्यास मी तयार आहे, असेही अभयसिंह जगताप यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा. लाईक, कॉमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.